कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सत्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली यावेळी सर्व संचालक आणि सभासद उपस्थित होते सभेत मांडलेल्या सर्व ठरावांना सर्व सभासदांनी एकमताने मंजुरी दिली काही सभासदांनी गेल्या वर्षभरामध्ये बँक नफ्यात राहिल्यामुळे प्रशासनाचे अभिनंदन केले तर काहींनी बँकेच्या कामकाजात असणाऱ्या त्रुटी आणि शंका व्यक्त केल्या बँक प्रशासनाकडून या शंकेचे निरसन करण्यात आले यावेळी माध्यमांशी बोलताना बँकेचे चेअरमन नामदार हसन मुश्रीफ यांनी सर्वसाधारण सभेतील मुद्द्यांवर प्रकाश टाकला आजच्या वार्षिक साधारण सभेमध्ये आपण गुपूळ आणि वारणेला दूध घालणाऱ्या दूध उत्पादक सभासदांना दहा हजार रुपयेचं अनुदान आपण द्यायचा निर्णय घेतला त्यानंतर शैक्षणिक सवलतीसाठी जे विद्यार्थी राज्यात आणि परराज्यात जातात त्याला तीस लाख रुपयेपर्यंत आठ टक्के व्याजानं कर्ज देण्याचा निर्णय झाला त्याशिवाय अनिष्ट तफावतीत असलेल्या इतर संस्थांना सुद्धा हा या योजनेचा लाभ द्यायचं ठरलं त्यानंतर मॅक्स टू पॅक्स ही जी योजना नाबार्डची होती ती आता बंद झाली आहे ती आता आम्ही जिल्हा मध्य बँक ही कमी व्याजानं आता सगळ्या संस्थांना चालवणार आहे त्याशिवाय आम्ही सचिव जो संगणीकरण चालक करणार आहे त्याला बक्षीस योजना लावली जो आमचं क्यू आर कोडसाठी ठेवीला मदत करेल त्याला आपण बक्षीस योजना लावली अशा विक शेतकरी कारखानदार विद्यार्थी आणि या सगळ्यांना भरपूर सवलती देणारी आज निर्णय घेण्यात आली पीक कर्ज माफ करावा असा ठराव केला सरसकट कर्ज आणि ओबीसीला धक्का द्यायला होता मराठीला आरक्षण द्यावं हाही ठराव आपण केला शक्तीपीठ मार्गाला मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच आपण शक्तीपीठ करायचं हे काही दडवून ठेवलेलं नाही परंतु शेतकऱ्यावर लाभार्थ ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे कोल्हापूरचं जे संपादन होतं ते रद्द झालेलं आहे अजून नवीन लाईन ठरलेली नाही त्यानंतर आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय ते करणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे सर उद्या का नाही गोकुळचे हे बघा जे लोकांचे प्रश्न आहेत आता आम्ही कसं केलं दोन की नाही मंजूर मंजूर म्हणता आला असतं मं का नाही तर आपण लोकांचे समाजाचं समाधान केलं कारण एकच वर्ष असतो त्यांचा बिचारांचा ते येत असतात त्यांची अडचणी मांडत असतात त्यांना योग्य पद्धतीने त्यांनी मांडलं तर त्याची उत्तर दिली की काय शंका राहण्याची गरज नाही ना अनेक शंका असतात कदाचित आम्हाला जे कळत नाही ते त्याला कळत असते आणि आमच्या ज्ञानात भर पडत असते जनरल बॉडी ही संचालकाला ज्ञानात भर पाडण्यासाठी असते असं माझं मत आहे ते चेअरमनला विचारा मला माहिती ते त्याच्यावर बोलले होते मटन थाळी चिकन थाळी स्पेशल गावरान चिकन थाळी इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी आणि हो शाकाहारी लोकांसाठी खास वेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरे का चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया आजचा बेद फक्त रानवारा रिसॉर्ट मध्ये संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड केरले मानेवाडी